नमस्कार, मी इंदिरा. News Uncut च्या कृषी अपडेटमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. पाहूया कृषी क्षेत्रातील काही महत्त्वाच्या घडामोडी. राज्यातील कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या नावाखाली कृषी विभागाने राबविलेल्या मूल्य साखळी योजनेत झालेला गैरव्यवहार दडपण्यात आलाय. हे प्रकरण विधिमंडळात मांडणार आहे, त्यामुळे याविषयीची सर्व कागदपत्रे मला द्या अशी मागणी आमदार सुरेश धस यांनी केली आहे. गळीत हंगामाच्या शेवटच्या टप्प्यात पश्चिम महाराष्ट्रातील सर्वच कारखान्यांना ऊसाची चणचण भासते. खासगीसह अनेक सहकारी कारखान्यांनीही उशिरा येणाऱ्या ऊसास नियमित FRP पेक्षा कालावधीनुसार टनास 50 ते 150 रुपये जादा दर देऊन ऊस उत्पादकांचा ऊस आपल्याकडे आणण्यासाठी रस्सीखेच सुरू केली आहे. यंदा ऊसाच्या टनेजमध्ये घट झाल्याने कारखान्यांना उद्दिष्ट प्राप्तीसाठी धडपडावे लागते. भोगी संक्रांती सणानंतर वाटाण्याची मागणी घटली आहे, मात्र आवक चांगली होते, त्यामुळे 15 दिवसात वाटाण्याच्या भावात निम्म्याने घट झाली आहे. मार्केट यार्डमधील घाऊक बाजारात 15 दिवसांपूर्वी किलोला 50 रुपये भाव मिळणारा वाटाणा आता किलोला दर्जानुसार 25 ते 30 रुपये किलो भाव मिळत असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील पळशी झाशी येथील प्रताप मारोडे या कृषी पदवीधर तरुणाने वडिलांच्या मार्गदर्शनाखाली रासायनिक अवशेषमुक्त अन्न उत्पादनाची कास धरली आहे. सुमारे 40 एकरात कापूस, कडधान्ये, हळद, केळी, गहू आदी विविध पिकांचे 100% सेंद्रिय उत्पादन घेण्याबरोबर अन्य शेतकऱ्यांना सोबत घेऊन सामूहिक स्तरावरील थेट ग्राहक बाजारपेठ तयार करण्यातही हा तरुण यशस्वी झालाय. पपई हे उष्णकटिबंधातील एक पीक आहे. पिकाच्या वाढीसाठी उष्ण व दमट हवामानाची आवश्यकता असते. समशीतोष्ण कटिबंधात देखील पपईची झाडे चांगली वाढतात. जोरदार वारे आणि हिवाळ्यातील कडाक्याची थंडी, दव आणि धुके या पिकाला हानिकारक ठरते. आपल्याच धोरणाच्या विसंगत निर्णय घेत राहणे ही केंद्र सरकारची खासियतच दिसते. शेतीच्या बाबतीत तर याची जाणीव फारच प्रकर्षाने होते. पंतप्रधान पीक विमा योजना असो की शेतकऱ्यांना आत्मनिर्भर करण्याचा निर्धार असो, त्यांच्या मूळ उद्देशालाच तडा देणारे निर्णय 2014 पासून केंद्रात सत्तेत असलेले मोदी सरकार घेत आहे. आता PMFME अर्थात पंतप्रधान सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजनेबाबतही काहीसा असाच निर्णय केंद्र सरकारने घेतलाय. राज्यातील काही निवडक जिल्ह्यांमध्ये उन्हाळी हंगामासाठी भुईमुग व तीळ बियाण्यांचा मोफत पुरवठा केला जातोय. बियाण्यांसाठी अर्ज करण्यास उद्यापर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. कमी कालावधी व बऱ्यापैकी दर देणारे पीक म्हणून खानदेशात यंदा सूर्यफुलाची पेरणी सुमारे 4000 हेक्टरवर झाली आहे. गेले 4-5 वर्षे अपवाद वगळता पेरणी होत नव्हती, परंतु यंदा पेरणी ही वाढली आहे. मागील वेळेस खानदेशात 3500 हेक्टरवर सूर्यफूल पीक होते. या बातमीचा वेळ झाली आहे. कृषी अपडेटमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा NewsUncut.